भारताच्या ब्रह्मोस मिसाईलचा पाकिस्तानला मोठा धसका बसलाय. भारतानं डागलेल्या चार ब्रह्मोस मिसाईलमुळे पाकिस्तानचं फायटर विमान आणि एअरबेसचं मोठं नुकसान झालंय. भारताच्या ब्रह्मोसनं पाकिस्तानचं अवाक्स जेट पाडलेलं आहे. भारतानं चार ब्रह्मोस क्षेपणास्त्र डागली. पाकिस्तानी हवाई दलाचे निवृत्त एअर मार्शल मसूद अख्तर यांनी ही कबुली दिली. तर ब्रह्मोसनं पाकिस्तानला दिवसा तारे दाखवले. गुजरातच्या भुजमध्ये संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी हे वक्तव्य केलंय. पाकिस्तानला डिवचलंय. तर ब्रह्मोस का महत्वाचं आहे आपण जाणून घेऊयात त्याबाबतचे काही महत्वाचे मुद्दे. भारत आणि रशियाच्या सहकार्यानं विकसित केलेलं सुपरसॉनिक क्रूज मिसाईल आहे ब्रह्मोस. लढाऊ विमान, पाणबुडी, युद्धनौका किंवा जमिनीवरून सुद्धा हे क्षेपणास्त्र डागता येतं. भारताची ब्रह्मपुत्रा आणि रशियाची मोस्कवा नदीच्या नावावरून ब्रह्मोस नाव दिलं गेलंय. जगातल्या सगळ्यात वेगवान सुपरसॉनिक मिसाईलमध्ये ब्रह्मोसची गणना होते. ब्रह्मोसची रेंज दोनशे नव्वद ते साडेचारशे किलोमीटर आहे. दोनशे ते तीनशे किलो स्फोटकांची क्षमता क्षमता त्याच्यात आहे. मोठं सैन्यतळ नष्ट करण्याची क्षमता ब्रह्मोस क्षेपणास्त्रात आहे आणि त्यामुळे पाकिस्तानला ब्रह्मोसनं मोठं नुकसान पोहोचवलेलं आहे. तशी कबुली सुद्धा आता पाकिस्तानकडून दिली गेली आहे. ही दृश्य आहेत ब्रह्मोस क्षेपणास्त्राची. प्रचंड सक्षम असं हे मिसाईल आहे जे भारताचं सामरिक बळ मोठ्या प्रमाणात वाढवतं आणि इतर देशांना सुद्धा आता त्याची भूल पडलेली आहे. मोठ्या प्रमाणावर इतर देशांकडून सुद्धा याची खरेदी होताना दिसते.
आर्मी और एयरफोर्स ने, आर्मी ने अल्फता हमारे मिसाइल मारे और एयरफोर्स ने, ये जो आप सुबह की बात कर रहे हैं, ये दस की सुबह को हुआ, because मेरी कुछ लोगों से बात भी हुई।
जी, जी. हम्म.
उस उस बेस के ऊपर चार surface to surface BrahMos missile आए। सरफेस टू सरफेस या एयर टू सरफेस ये मुझे नहीं पता। तो पायलट्स जो हैं वो पहले दौड़े के वो अपने जहाजों को सिक्योर करें।
अच्छा.
और जैसे पहला आया वो जूम करके ऊपर से दूसरा आया, फिर तीसरा आया, फिर चौथा आया, जो कि अनफॉर्चुनेटली भुलारी में डायरेक्टली आके एक हैंगर पे लगा जहां पे एक हमारा एवैक्स खड़ा था।
भारत में बनी BrahMosMissile ने पाकिस्तान को रात के अंधेरे में दिन का उजाला दिखाई दिया दिखा दिया है। रात के अंधेरे में दिन का उजाला दिख, दिखा दिया है। भारत के जिस एअर डिफेंस सिस्टम की तारीफ हर तरफ हो रही है, उसमें D R D O द्वारा बनाए गए आकाश और अन्य राडार सिस्टम की जबरदस्त भूमिका रही है।
या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आंतरराष्ट्रीय घडामोडींचे अभ्यासक निवृत्त लष्कर अधिकारी सतीश ढगे सर आपल्याशी जोडले गेले, त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. सतीश सर, आता आपण बघितलं संरक्षण मंत्र्यांनी सुद्धा कौतुक केलेलं आहे, ब्रह्मोस मिसाईलची प्रचंड मोठी धास्ती सध्या पाकिस्तानला आहे, तशी कबुलीही आली आहे की ब्रह्मोसनं आमचं मोठं नुकसान केलंय.
नक्कीच राजनाथ सिंग यांनी लखनौमध्ये ज्यावेळेस ब्रह्मोस मॅन्युफॅक्चरिंग सेक्टरचं उद्घाटन केलं होतं त्यावेळेस सुद्धा त्यांनी त्याचबरोबर उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ या आदित्यनाथ यांनी त्यांच्या भाषणामधून हिंट दिली होती की ब्रह्मोस मिसाईलचा जो आहे पाकिस्तानच्या मिलिटरी बेसेसवर आणि एअर बेसेसवर हल्ला करण्यासाठी वापर करण्यात आला.
हम्म.
आणि तेच आता जे आहेत पाकिस्तानचे पाकिस्तान एअरफोर्सचे एक माजी अधिकारी ते सुद्धा स्पष्टपणे म्हणतात की भोलारी एअरबेसवर कशा प्रकारे ब्रह्मोसच्या माध्यमातून हल्ला करण्यात आला.
हम्म.
नक्कीच ब्रह्मोस जे आहे ते अत्यंत पोटंट, अत्यंत क्षमता असणारं अशा प्रकारचं अस्त्र, एक प्रकारे बाहुबली आपल्या हातामध्ये आहे आणि काही मिनिटांमध्ये ज्या प्रकारे पाकिस्तानच्या स्ट्रॅटेजिक एअरबेसला आपण उद्ध्वस्त केलं त्यामध्ये ब्रह्मोसची नक्कीच महत्वाची भूमिका होती.
हम्म. जी.
मी तर म्हणतो त्याच्याही पुढे जाऊन आत्मनिर्भर भारतचा आता डंका येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पाहायला मिळेल आणि ब्रह्मोस, त्या ब्रह्मोसचं नवीन version BrahMos N G, BrahMos next generation हे आपण तयार करतोय.
हम्म. हम्म. हम्म.
हे ब्रह्मोस नेक्स्ट जनरेशन जे असेल ते वजनानंच हलका असेल, त्याचबरोबर त्याची लांबी जी आहे ती कमी असेल आणि म्हणून एका फायटर एअरक्राफ्टमध्ये आज घडीला जे एक ब्रह्मोस मिसाईल बसवलं जातं साधारणतः एकोणतीसशे किलोचं, त्याच्याऐवजी आता पाच पाच ब्रह्मोस एन जी साधारणतः अकराशे साठ किलोचे आपल्याला बसवता येणार आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजेच आपली कम्बॅट कॅपॅबिलिटी, आपली आक्रमण करण्याची क्षमता ही पाच पटीनं अधिक वाढणार आहे. म्हणून भविष्यामध्ये पाकिस्ताननं दूर दूर सुद्धा विचार करू नये भारताशी पंगा घेण्याचा, आणि जर घेतला तर ब्रह्मोस एनजीच्या माध्यमातून किती मोठ्या प्रमाणावर त्यांचं नुकसान होऊ शकतं याचं त्यांनी कॅल्क्युलेशनच न केलेलं बरं.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. सर, आता आपण जसं बघितलं काही दिवसांपूर्वी इतर देशांकडून सुद्धा आता ब्रह्मोसची मागणी होतीये, कारण भारत पाकिस्तान युद्धादरम्यान का होईना भारताचं हे ब्रह्मोस कसं काम करतं हे सगळ्या जगानं पाहिलं, तर या दृष्टीनं कसं पाहता येईल ब्रह्मोसकडे?
नक्कीच सगळ्या जगानं पाहिलेलं आहे की या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताच्याकडे असणारी मेड इन इंडिया वेपन्स, आत्मनिर्भर भारतच्या माध्यमातून बनवलेली वेपन्स, त्याचबरोबर रशियाकडून घेतलेली वेपन्स किती महत्वपूर्ण त्यांनी भूमिका अदा केली.
हम्म.
तर दुसऱ्या बाजूला अमेरिकेनं निर्मिती केलेली, त्याचबरोबर तुर्कीनं निर्मिती केलेली वेपन्स कशा प्रकारे त्या ठिकाणी फेल ठरली.
हम्म.
आणि येणाऱ्या काळामध्ये जगामध्ये शस्त्रास्त्रांचं खूप मोठं मार्केट आहे. ऑलरेडी जे आहे चार हजार कोटींची एक प्रकारे डिमांड ब्रह्मोस मिसाईलशी संबंधित वेगवेगळ्या देशांकडून आलेली आहे.
हम्म.
मुख्यतः साऊथ ईस्ट एशियन नेशन जे आहेत, ज्यामध्ये फिलिपिन्स आहे, व्हिएतनाम आहे, मलेशिया, इंडोनेशिया सारखी राष्ट्र आहे. आणि महत्वाची ही राष्ट्र ज्यावेळेस भारताकडून ब्रह्मोस मिसाईल खरेदी करतील, एक डझनहून जास्त राष्ट्र आपल्याकडे तशा प्रकारची मागणी करतायत आणि ही राष्ट्र साऊथ ईस्ट एशियन नेशन ज्यावेळेस भारताकडून ब्रह्मोस मिसाईल्स वापरतील तर याच ब्रह्मोस मिसाईल्सचा वापर ते चीन विरुद्ध त्या ठिकाणी करतील.
हम्म.
म्हणजे एक प्रकारे चीनला सुद्धा भविष्यामध्ये एक प्रकारे पंगा घेण्यासाठी ही राष्ट्र भारताच्या ब्रह्मोस मिसाईलच्या माध्यमातून तयार होणार आहे.
हम्म.
नक्कीच भविष्यामध्ये एक्सपोर्टच्या माध्यमातून सुद्धा मोठी परकीय गंगाजळी आपल्याला प्राप्त होऊ शकेल.
हम्म. जी सतीश सर, धन्यवाद ही सविस्तर प्रतिक्रिया आपण पुढारी न्यूजला दिली त्यासाठी. निवृत्त लष्कर अधिकारी सतीश ढगे सर आपल्याशी बोलत होते.